नमस्कार, मी Vijaya Waman. विखेंचं फायनल ठरलंय, संगमनेर सोडायचं नाही, थोरातांना अडवायचंय. थोरातांनी सुद्धा संगमनेरमध्ये बॅनरबाजी केली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा विखे विरुद्ध थोरात हा संघर्ष टोकाला जातोय का? कारण ठरलं होतं नगर लोकसभेचे पराभवाची सल. विखेंच्या मनातून अजूनही सल जायचं नाव घेत नाहीये. या पराभवाचे मुख्य सूत्रधार म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांना सध्या सुजय विखेंकडून टार्गेट केलं जातंय. लोकसभेच्या बदल्यात विधानसभा या भावनेतून विखेंनी संगमनेर विधानसभा मतदारसंघातून लढण्याची तयारी केली असली तरी त्यांना मतदारसंघात येऊ द्या, टांगा पलटी घोडे फरार केल्याशिवाय राहणार नाही असं प्रत्युत्तर थोरातांकडून दिलं जातंय. पण हे खरंच शक्य आहे का? दुसरीकडे एक प्रश्न निर्माण होतोय, थोरातांच्या बालेकिल्ल्यात लढण्याची तयारी सुजय विखे पाटील करत असले तरी ते खरोखर निवडणूक लढवणार की केवळ राजकीय वातावरण गरम करण्याचा त्यांचा उद्देश आहे, याबाबत जिल्ह्यात संभ्रम कायम आहे. कारण एकीकडे त्यांनी संगमनेर मतदारसंघातील गावांमध्ये भेटीगाठी सुरू केलेल्या असताना दुसरीकडे या ठिकाणी भाजपमध्ये निवडणुकीसाठी स्पर्धा लागली आहे. याशिवाय भाजप श्रेष्ठींकडूनही अद्याप विखेंना संगमनेरमधून ग्रीन सिग्नल मिळालेला नाहीये. त्यामुळे विखेंचं नेमकं तळ्यात मळ्यात कशासाठी असा प्रश्न निर्माण होतोय. शिर्डी लोकसभेची जागा खिशात घातल्यानंतर महाविकास आघाडीच्या आशा पल्लवित झाल्यात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अकोले आणि संगमनेर वगळता इतर चार मतदारसंघात महायुतीचं पारडं जड असल्याचे आकडे लोकसभा निवडणूक निकालातून समोर आलेत. सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघात महायुतीला मताधिक्य दिसत असले तरी दोन हजार एकोणवीसच्या तुलनेत ते कमालीचं घटल्यानं महाविकास आघाडीची सुपरफास्ट गाडी रोखण्याचं आव्हान महायुतीसमोर आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात कोण लढणार हा प्रश्न देखील महाविकास आघाडी समोर आहे. संगमनेर व शिर्डी विधानसभा मतदारसंघ हे अनुक्रमे थोरात, विखे पाटील यांचे बालेकिल्ले मानले जातात. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरची आमदारकी मिळवली होती. नंतर त्यांनी काँग्रेसचा हात धरला. तेव्हापासून आजपर्यंत या मतदारसंघावर त्यांचे वर्चस्व कायम आहे. आता त्यांच्या विरोधात विधानसभा लढण्याचे संकेत सुजय विखे पाटील यांनी दिलेत. सुजय विखे हे खरोखर थोरातांविरोधात लढणार की फक्त वातावरण निर्मिती करतात याबाबत उलटसुलट चर्चा आहे. मंत्री विखे पाटील यांचा शिर्डी हा बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे पंच्याण्णव पासून विखे पाटील हे शिर्डीचे सलगपणे प्रतिनिधित्व करतात. थोरात आणि विखे पाटील हे पूर्वी एकाच पक्षात होते, परंतु तरी त्यांचे नाते विळ्या भोपळ्याचे होते. आता तर दोन्ही विरोधी पक्षात असल्यानं नगर जिल्ह्यात एकमेकांचे पंख कापण्याची लढाई जोरात सुरू आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील हे संगमनेरात थोरातांविरुद्ध लढले तर थोरातही शिर्डीत मंत्री विखे पाटील यांच्या विरोधात बलाढ्य उमेदवार उतरवतील यात काही शंका नाहीये. मात्र हा उमेदवार पक्षातील असेल की आयात केलेला असेल यावर प्रश्नचिन्ह कायम आहे. महायुतीमध्ये शिर्डी व नगरची जागा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वात लढवण्यात आली होती.
जिल्ह्यातील वरिष्ठ नेते म्हणून विखेंना हा मान देण्यात आला होता, परंतु या दोन्ही जागांवर महाविकास आघाडीने विखेंना धोबी पछाड दिला. आता विधानसभेच्या तोंडावर भाजप रिस्क घ्यायला तयार नाहीये. विधानसभेत आपला स्ट्राईक रेट चांगला ठेवण्यासाठी भाजप जिंकून येतील अशाच सिलेक्टिव्ह जागा ज्या आहेत त्या लढणार आहेत. कितीही नाही म्हटलं तरी संगमनेर हा थोरातांचा बालेकिल्ला आहे. त्या ठिकाणी सुजय विखे शड्डू ठोकत असतील तर भाजपलाही आधी या ठिकाणचे राजकीय आखाडे तपासावे लागणार आहे. केवळ लोकसभेत पराभव केला म्हणून संगमनेरमध्ये थोरातांना ताकद नसताना घेरण्यात काही अर्थ नसल्याचं भाजपालाही माहिती आहे. त्यामुळेच भाजपकडे संगमनेरचा विषय पेंडिंग आहे. परंतु सुजय विखेंनी जास्त हट्ट केला तर भाजपला ही जागा विखेंसाठी सोडावी लागू शकते अशी जिल्ह्यात सध्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे विखे भाजप श्रेष्ठींना संगमनेरसाठी कसे कन्व्हिन्स करतात व भाजप या ठिकाणी विखेंना कशी मदत करताय हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. या पलीकडे जाऊन जर आतला विषय जर सांगायचा ठरला तर प्रत्येक व्यक्तीची जर अनेक टर्म झालेल्या असतील आमदारकीच्या, जसं संगमनेरमध्ये सुद्धा बाळासाहेब थोरातांच्या झालेल्या आहेत, स्वतः थोरात जर मैदानात आले तर समजा महायुती म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीचं पारडं या ठिकाणी जड राहू शकतं. मात्र जर जयश्री थोरात मैदानात येणार असतील आणि त्याच वेळी जर इथे सुजय विखे जर शड्डू ठोकणार असतील तर मात्र या ठिकाणची लढत घासून होईल. एकंदरीत आत्ताच्या घडीला सुजय विखे पाटील हे बदलत्या राजकारणामध्ये आहेत. त्यांची स्ट्रॅटर्जी, विखे पाटील घराण्याचं राजकारण या सगळ्याच गोष्टी बदलत चाललेल्या आहेत. त्यामुळे बदललेले सुजय विखे ना थोरातांना परवडणारे असतील ना शिर्डीत आणखी कोणी इच्छुक असेल त्यांना परवडणारे असतील. आतली बातमी जर सांगायची झाली तर आम्ही राजकीय विश्लेषकांकडून, तिथल्या स्थानिक पत्रकारांकडून थोडीफार माहिती घेतली तर शिर्डीत तर असं सांगितलं जातंय की विरोधकांच्या कमीत कमी तीन पिढ्या जातील तरीही विखे पाटलांचं वर्चस्व तिथून कमी होणार नाही, कारण इथे राधाकृष्ण विखे पाटील असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.